नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सरसे स्वागत आहे. आज आपण पिकाचा किंवा ऊस पिकाचा जो बेस आहे तोच आपण आज बघणार आहोत. हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमचं ऊस पीक घेताना तुम्हाला काय अडचण येतात हे तुम्हाला कळणार नाहीत. मग तुम्ही सगळ्यांना विचारत बसाल की हे कशामुळे होते आणि याच्यामध्ये काय कमी पडते. जर आजचा हा विषय आहे हा ऊस पिकाला लागणारे जे मुख्य अन्न घटक आहेत किंवा अन्नद्रव्य आहेत, ह्या अन्नद्रव्यांच्या विषयी आज आपण अभ्यास करणार आहोत. तर ही अन्नद्रव्य जर तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही ऊस पिकाचा विषय डोक्यातून काढून टाका. मग कुठलीही खतं आपण टाकतो, मग जी खतं गरजेचं नसतात ती सुद्धा आपल्याला कळत नाहीत आणि ती हे सुद्धा आपण टाकत बसतो आणि उगाच पैसे घालवत बसतो. पण जर तुम्हाला ही जर अन्नद्रव्य माहिती झाली तर तुम्हाला नक्की कळेल की आपल्या पिकाला कशाची गरज आहे आणि यामुळे तुमचा एक फायदा होईल की जेवढं लागते तेवढंच खत तुम्ही पिकाला द्याल आणि पिकाची वाढसुद्धा चांगली होईल. तर आजच्या व्हिडिओला चालू करूया. याच्यातील पहिलं जे मुख्य अन्नद्रव्य आहे जे पिकाला अतिशय महत्त्वाचं आहे ते नत्र, जे NPK मधलं N म्हणतो आपण ते नत्र. तर नत्र हे का महत्त्वाचं आहे, तर जे पिकात हरितद्रव्य तयार होतात ते हरितद्रव्यासाठी नत्रच लागतं आणि हे नत्र नसेल तर तुमचे हरितद्रव्य तयार होत नाहीत. आणि तुम्ही जर बघितलं की आपलं निचऱ्याची जमीन असेल किंवा पाणी आपला योग्य निचराचं होत असेल, पाण्याचं प्रमाण योग्य असेल तर ही पीक पिवळं पडत आहे आपलं, असं जर दिसत असेल, हे फोटो दाखवतो तुम्हाला, अशा प्रमाणे जर तुम्हाला पीक पिवळं पडत असेल तर हमखास समजून जायचं की याच्यात नत्र कमी आहे. कारण नत्र हा हरितद्रव्याचा तयार करण्याचा मुख्य मार्ग आहे आणि नत्र हे हरितद्रव्य पूर्ण वेळ तयार करत असतं. तर तुमचं पीक जर हिरवगार, तुमचा ऊस जर हिरवागार ठेवायचा असेल तर नत्र महत्त्वाचं आहे आणि नत्र जेवढं जास्त पिकाला होईल किंवा योग्य प्रमाणात त्या पिकाच्या वयाच्या अवस्थेत जर तुम्ही दिलं तर तुमचं पीक किंवा नत्र जे आहे ते हरितद्रव्य जास्त तयार करतं आणि जास्त हरितद्रव्य तयार झाल्यामुळं पिकाला जे आपण म्हणतो काळोखी आल्या ते हिरवेगार पीक राहण्याला कारण नत्र असते. आता दुसरी गोष्ट अशी आहे की नत्र जर अतिप्रमाणात वापरलं तर त्याचा तोटा काय होतो. जर नत्र अतिप्रमाणात वापरलं तर पिकाची वाढ फास्ट होते, त्यात काय हरकत नाही, पण पीक हे तुमचं नाजूक होतं, कवळं होतं आणि पीक नाजूक झाल्यामुळं काय होते, नुसती त्याची वाढ चांगली होते पण पिकाला जाडी येत नाही किंवा पीक एकदम नाजूक राहतं किंवा जी साल आहे ऊसाची ते एकदम नाजूक होते. मग त्यामुळं परिणामी काय होते, नाजूक पीक राहिल्यामुळं किंवा नत्र जास्त झाल्यामुळं जे रोग आहेत आपल्या पिकाला, मावा असेल बघा, मावा तुम्हाला लगेच पडलेला दिसेल किंवा इतर जे रोग आहेत हे पिकावर लगेच पडून जातात. तर आता याच्यानंतर आपण बघणार आहोत यातला महत्त्वाचा भाग की नत्राचे नक्की कार्य काय असते. तर नत्र हा सर्व प्रकारच्या हरितद्रवांचा आणि अन्नद्रव्यांचा प्रमुख घटक मानला जातो. जर नत्र नसेल तर सगळंच अपूर्ण आहे. पिकाच्या आयुष्यात नत्र हे खूप महत्त्वाचं आहे. तसेच ह्याशिवाय वितंचके म्हणजे एन्झाईम्स, संप्रेरके म्हणजे हार्मोन्स, अल्कलाइड्स म्हणजे जे अल्कोहोलचं प्रमाण जे असतं त्याचं प्रमाण किंवा फॉस्फाइड्स जे असतात पिकामध्ये, तसेच जीवनसत्व जे म्हणतो आपण व्हिटॅमिन्स, तर हे जर त्याचं चयापचय व्हायचं असेल तर त्याच्यासाठी नत्र गरजेचं असतं आणि या सर्व घटकामध्ये नत्र असतंच. तर याचं चयापचय सुरळीत व्हावं यासाठी नत्र काम करत असतं. तसेच नत्रामुळे तुमचे पाने, फांद्या आणि खोड याची वाढ झपाट्याने होते. नत्रामुळे पिकाची वाढ झपाट्याने होते पण मुळांची वाढ खुंटत असते. तसेच मित्रांनो, नत्र हे वनस्पतीच्या शरीरात प्रथिनांचे प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढवतो. तसेच जे आपल्या पालेभाज्या आहेत किंवा जनावरांसाठी जो आपला चारा लागतो त्याचा नाजूक आणि कवळेपणा हा नत्रावरच अवलंबून असतो. आपण वैरण घेताना बघा की पीक कवळं आहे का किंवा पाला टवटवीत रसरशीत असेल तर आपण तो जनावरांसाठी घेतो. तर ह्याचं सगळं श्रेय जातं हे नत्राला जातं. तुमचं पालाश असेल, स्फुरद असेल तर जास्तीत जास्त प्रथिनं जे आहेत यांचं शोषण करण्याचं काम सुद्धा हे नत्र करत असतं. तर अशा प्रकारे या नत्राचं काम आहे. आता आपण याच्यानंतर दुसरा जो भाग बघणार आहोत तो आहे स्फुरद. त्याला आपण इंग्लिशमध्ये किंवा जर तुम्ही बघितलं असेल तर फॉस्फरस म्हटलं जातं. फॉस्फरसची कमतरता किंवा फॉस्फरस हे तुम्ही ऐकलं असेल. तर स्फुरदचं कार्य काय आहे आणि त्याचं महत्त्व पिकासाठी काय आहे हे आपण बघणार. तर आता मित्रांनो, स्फुरद जे आहे तर नत्र आणि पालाच्या तुलनेत स्फुरद हे अतिशय कमी लागतं पिकाला आणि स्फुरद हे पिकाचे जे सुरुवातीचा काळ असतो त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात लागतं. पिकाची वाढ झपाट्याने होण्यासाठी किंवा पिकात फळाची व संख्या वाढण्यासाठी किंवा फळ वगैरे जास्त टवटवीत होण्यासाठी, संख्या वाढण्यासाठी स्फुरदचा वापर केला जातो. तसेच स्फुरदमुळे काय होतं की पिकाच्या मुळ्या जास्तीत जास्त लांब जाण्यास मदत होते. त्यामुळे सुरुवातीच्या काळात बघा तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट वगैरे असं फॉस्फरसचा वापर तुम्ही जास्त करता, जेणेकरून त्याच्या मुळ्या लवकर सुटाव्या आणि पिकाची वाढ लवकर व्हावी. तर याच्यानंतर आपण स्फुरदाचे वनस्पतीच्या दृष्टीने जे कार्य आहे त्याच्याबद्दल आपण बघणार आहोत. तर स्फुरद हा न्यूक्लिक आम्ल, फायटिन आणि फॉस्फोलिपिडस यांचा मुख्य घटक आहे. तर वनस्पतीच्या प्रजनन अवस्थेत मला जे म्हटलं जी सुरुवातीची अवस्था असते त्याच्यात जर स्फुरदाचे प्रमाण आपण योग्य दिले तर त्याची जी प्रजनन संस्था आहे ती लवकर तयार होण्यास आपल्याला मदत होते आणि त्यामुळे पिकाची वाढ ही लवकर व्हायला आपल्याला मदत होते. तर मुळांची लवकर आणि भरपूर लवकर वाढ तो घडवून आणतो. तसेच पीक जोमाने वाढण्यास मदत होते. स्फुरदामुळे पिकाची वाढ जलद होऊन त्याला टणकपणा लवकर येतो. तसेच जास्त नत्रामुळे जो अनिष्टपणा किंवा रोग जे लागतात त्याला बाधा घालण्याचं काम जे आहे हे स्फुरद करत असतं. तसेच पीक लवकर फुलावर येते आणि बीज धारणा जी आहे किंवा फलधारणा जे आपण म्हणतो ती लवकर होण्यास आपल्याला मदत होते. तसेच जे आपलं पीक जे कडब्यावर जातं किंवा जास्त ह्याच्यावर जातं त्याच्यापेक्षा आपल्याला धान्य जे आहे ते जास्त काढायचं असेल तर स्फुरदाचे प्रमाण आपल्याला योग्य प्रमाणात देणे गरजेचे आहे. त्याच्याबरोबर जे धान्य आपलं निघतं त्याचा दर्जा जो आहे हा स्फुरदमध्ये तुमचा चांगला निघतो. त्यामुळे स्फुरदचं जे महत्त्व आहे हे तितकंच पिकासाठी किंवा ऊस पिकासाठी आपल्याला महत्त्वाचं आहे. तसेच स्फुरदमुळे काय होतं, जे डाळवर्गीय पिके आहेत हे वातावरणातून नत्र शोषण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करतात. त्यामुळे नत्र जे आहे वातावरणातून घेण्याचं काम हे स्फुरदमुळे चांगलं होतं. आता ऊसामध्ये स्फुरद कमी पडल्यावर काय परिणाम होतात हे तुम्हाला या फोटोमध्ये दिसत असेल. तर ऊसाचं जे पान आहे ते दोन्ही बाजूला जांभळपणा येतो, त्यावेळी आपण ओळखून जायचं की याच्यामध्ये स्फुरद कमी आहे. तर अशा प्रकारे हे स्फुरदचे हे कार्य आहे. आता याच्यानंतर आपण जो तिसरा मुख्य अन्नद्रव्य आहे तो पालाश, आणि पालाशबद्दल आता आपण माहिती बघणार आहोत. आता हे पालाश जे आहे ज्याला आपण पोटॅशियम म्हणतो, तर नत्र आणि स्फुरद यांच्या तुलनेत पोटॅशियम हे पिकाला जास्त लागतं. आपला जर एक टन ऊस तयार करायचा असेल तर किमान 3 ते 4 किलो आपल्याला पालाश तो जमिनीतून घेत असतो. तर अशा प्रकारे जमिनीत जर पालाचा प्रकार चांगला ठेवायचा असेल तर तुम्हाला सांगितले की आपला पाला हा कुजवला पाहिजे किंवा सेंद्रिय कर्ब वाढवलं पाहिजे आणि त्याच्यासोबत रासायनिक खतं ज्याच्यात पालाचं प्रमाण, पोटॅशियमचं प्रमाण जास्त आहे ते आपल्याला दिलं पाहिजे. तर पालाश काय करतं की पिकामध्ये ज्या अन्नाच्या खळी तयार करून ठेवतो, पानात असेल, खोडात असेल किंवा इतर वनस्पतीच्या अवयवात असेल, याचं रूपांतरण साखरेमध्ये करण्याचं काम हे पालाश करतं आणि ते आवश्यकतेनुसार करतं. कधी मग ते अन्नद्रव्याच्या खळी अशा पिकाच्या विविध अवयवामध्ये साठवून ठेवतं आणि नंतर मग आवश्यकता पडल्यावर ते त्याचं साखरेत रूपांतर करतं. आता पोटॅशच्या कमतरतेमुळे ऊसावर काय परिणाम होतो, तर जे पिकामध्ये पानामध्ये जाणारं जे अन्नद्रव्य असतात तर त्याच्यामध्ये याचं प्रमाण कमी झाल्यामुळे बाधा निर्माण होतो. आणि तुम्ही जर ऊसाच्यामध्ये जे पांढरे रेष असते, जे मूळ असते, त्याच्यामध्ये लाल लाल स्पॉट तयार झालेले तुम्हाला बघितले असतील, ते आता फोटोमध्ये बघा तुम्हाला कळेल. आणि नंतर काय होतं की पिकाचा मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये पानाचा जे शेंडा आहे तो आपल्याला वाळल्यासारखा होतो आणि तो हळूहळू वाळत जातो. तर अशा प्रकारे पालाश पोटॅशियमचे जे महत्त्व आहे हे पिकासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि पिकाच्या शेवटच्यापर्यंत पिकाला लागणारा मुख्य घटक जो आहे हा पालाश आहे. त्याच्यामुळे काय होतं की वनस्पतीची जाडी वाढते, पानाची लांबी रुंदी वाढते, त्यामुळं जे अन्न तयार होण्याचं प्रमाण आहे हे पालाशवर खूप अवलंबून असते. तर आता याच्यानंतर पालाशचे वनस्पतीच्या जीवनात आपल्याला कार्य बघायचं आहे. तर झाडाची वाढ ही पालाशमुळे जोमदार होते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम हे पालाश करत असतं. तसेच जे तृणधान्य असेल किंवा भात असेल, गहू असेल, त्याचबरोबर ऊस असेल, तर याच्यात काय होतं की पिकामध्ये तो टणकपणा येतो. त्यामुळे काय होतं, जमिनीवर जे पिकं लोळतात, वारा असेल किंवा पाण्याच्या किंवा जमिनीच्या मावाशीमुळे पीक लगेच पडतं, तर ते पीक हे पालाश पडून देत नाही, ज्यामुळे टणकपणा पिकात आलेला असतो, त्यामुळे ते पीक जमिनीवर लोळत नाही. तसेच पेशीमध्ये पाण्याचे नियंत्रण आणण्याचं काम जे आहे हे पालाश करत असतो. श्वास घेणे असेल किंवा स्वच्छोदन असेल किंवा पाण्याचं जे आवक जावक पिकामध्ये असेल तर त्याचं समतोल ठेवण्याचं काम हे पालाश करत असतो. यामुळे काय होतं की झाडे पाण्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेऊ शकतात आणि पिकाची वाढ चांगली करू शकतात. खळ असेल आणि साखरेसारखे पदार्थ असेल याचं एकमेकांतरामध्ये रूपांतर करण्यासाठी पोटॅशचा वापर चांगला करत असतो आणि त्याचं एका जागेवरून दुसऱ्या जागेवर स्थलांतर करण्यासाठी पोटॅश हा महत्त्वाचा घटक आहे. आणि मागाशी म्हणलं तसं धान्याचं जे फळ आहे किंवा धान्याचा दाणा आहे त्याची जर वाढ किंवा जाडी जर करायची असेल तर पोटॅश हे योग्य प्रमाणात आपल्याला पिकाला द्यावं लागेल. डायजेस्ट जे क्रिया असते पिकामध्ये त्याच्या संयोजकांची क्रिया व्यवस्थित घडवून आणण्याचं कामसुद्धा पालाश करतं. आणि जास्त नत्रामुळे जे होणारे पिकावर परिणाम आहेत तर त्याच्या दृष्टीने ते त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण करतं आणि पिकाचा त्यामुळे दर्जा सुधारतो. तर या फोटोमध्ये तुम्ही बघितलं असेल तर अशा पद्धतीने हे NPK म्हणजे NPK म्हणजे मेन हे तीन अन्नद्रव्य आहेत. आता याच्यानंतर आपण बघणार आहोत की दुय्यम अन्नद्रव्य जे आहेत पिकामध्ये, मग ते कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल आणि गंधक असेल, ही तीन जी आहेत ही दुय्यम अन्नद्रव्य पिकामध्ये मानली जातात. तर आता पहिला जो आहे तो कॅल्शियम. तो कॅल्शियम काय करतो तर पेशी विभाजन जे आहे पिकाचं ते एक पेशी विभाजनाचं काम हे जे कॅल्शियम आहे हे चांगल्या प्रकारे करतं. पेशी हा आवरणाचा घटक असल्यामुळे ऊसाचा जो टणकपणा आहे हा कॅल्शियमवर अवलंबून असतो. त्यासाठी आपण कॅल्शियम नायट्रेटसारख्या गोष्टी आपण पिकाच्या शेवटच्या एक 4 ते 5 ऊसाच्या महिन्यामध्ये आपण सोडत असतो. तसेच पिकामध्ये जर पाण्याचा ताण आला तर हे कॅल्शियम काय करत असतं, हे पाण्याचं नियोजन जसं आहे हे काटकसरीने करण्याचं काम आणि काटकसरीने वापर पुरवण्याचं काम हे कॅल्शियम करत असतं. तसेच ऊसामध्ये विषारी आम्लाचे निर्बलीकरण करण्याचे काम हे कॅल्शियम करत असतं. तर आता कॅल्शियमची कमतरता झाल्यामुळे काय होतं, तर कॅल्शियमची कमतरता झाल्यामुळे पानांच्या कडा व टोके जे आहेत ती वाळू लागतात. त्यामुळे काय होतं, जर तीव्र टंचाई कॅल्शियमच्या पिकामध्ये झाली तर पीक हे आपलं सडपातळ राहतं, म्हणजे पीक जे आपलं ऊस जे आहे एकदम बारीक चिपाडासारखा होऊन जातो. त्याची लक्षणे तुम्ही या फोटोमध्ये बघा. तर मॅग्नेशियम हा हरितद्रव्याचा मूळ घटक असल्यामुळे काय होते, जे हरितद्रव्य आहेत ते तयार होण्यात त्याचं काम महत्त्वाचं असतं आणि तो मूळ घटक आहे. त्यामुळे पानं आपली हिरवी आणि निळसर हिरवी होण्यास मदत होते. जे पिकामध्ये पिष्टमय पदार्थ असतात, स्निग्ध पदार्थ असतात किंवा जे प्रथिन असतात ते तयार करण्याचं काम हे मॅग्नेशियम करत असतं. तसेच जे इतर अन्नद्रव्य आहेत त्यांना त्याचं शोषण करण्याचं किंवा त्याचं कंट्रोल करण्याचं काम हे मॅग्नेशियम करत असतं. आता मॅग्नेशियमची कमतरता झाल्यामुळे काय होतं, पिकाच्या खालच्या बाजूवर पांढरे पिवळसर डाग असे आपल्याला दिसून येतात. मग जास्त कमतरता झाल्यामुळे पाने पिवळी पडतात आणि ती वाळून जातात. ते फोटोमध्ये तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे जर असेल तर समजून जायचं की मॅग्नेशियमची कमतरता आहे. आणि तिसरा आता जो दुय्यम अन्नद्रव्य आहे ते गंधक. तर आता गंधकमुळे आपल्या पिकावर काय परिणाम होतात ते तुम्हाला सांगतो. तर ऊस पिकामध्ये स्फुरदाप्रमाणे गंधकाचे हे खूप मोठ्या प्रमाणात गरज असते. तर गंधक काय करते आता, तर गंधकामुळे काय होते, नत्राच्या वाढीत मोठा परिणाम होतो आणि नत्राचं म्हणजे वापरण्याचं प्रमाण या गंधकामुळे वाढत असतं. तसेच पिकामध्ये गंधकयुक्त अमिनो आम्ल जे तयार होण्याचं काम आहे ते याच्यामुळे होत असतं. आता गंधक कमी जर पडलं तर पीक पिवळं पडतं, त्याच्यावर करपट असे डाग तयार होतात आणि परिणामी ते पान कमतरतेमुळे वाळायला चालू होतं. तर हे मुख्य अन्नद्रव्य आपले तीन झाले. आता याच्यानंतर जे आहेत सूक्ष्म अन्नद्रव्य, ज्याला आपण मायक्रोन्यूट्रन्स म्हणतो, तर ते कोणते आहेत आणि त्याचा आता आपण अभ्यास करणार आहोत. हे मायक्रोन्यूट्रन्स खूप महत्त्वाचे आहेत, शेवटपर्यंत बघा. तर यातलं पहिलं मायक्रोन्यूट्रन्स आहे लोह. लोह म्हणजे आयर्न. आता आयर्न जिथं चुनखडीच्या जमिनी आहेत तिथं चुनखडीच्या जमिनीमध्ये प्रमाण याचं कमी आढळतं. मग आयर्न काय करतं, प्रकाश संश्लेषण जर पिकाचं व्यवस्थित व्हायचं असेल, जर चांगल्या पद्धतीने व्हायचं असेल तर प्रकाश संश्लेषणामध्ये याचा मोठा वाटा असतो आणि लोह हे आपल्याला त्यामुळे पिकाला आवश्यक असते. मग प्रकाश संश्लेषण कमी झाल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की अन्नद्रव्य कमी होतात, हरितद्रव्य कमी होतात आणि परिणामी पाने पिवळे पडतात आणि नंतर ते वाळून जातात. आता याच्यानंतर दुसरं जे आहे ते आहे जस्त, झिंक. आता झिंक काय करते, तर जस्त हे सूक्ष्म अन्नद्रव्यांचं आणि प्रथिनांची निर्मिती करतं आणि जे हार्मोन्स आहेत त्या हार्मोन्समध्ये जस्ताचं महत्त्वाचं काम आहे आणि या हार्मोन्सचं इन्स्टेबिलिटी झाल्यामुळे पिकावर फार गंभीर परिणाम होतात. तर जस्त कमी झाल्यामुळे तुम्हाला आता या फोटोमध्ये दिसेल की पिकाच्या पानातील शिराजवळ पिवळे पट्टे दिसतात आणि पाने पिवळे पडून त्यावर तपकिरी ठिपके दिसतात. पाने अरुंद होतात आणि हिरव्या शिरा हिरव्या दिसतात आणि पानावर मात्र जळके ठिपके तयार होतात. ऊसाच्या कांडे त्यामुळं आखूड पडतात. मग ऊसाच्या लागवड असलेल्या महाराष्ट्रातल्या 70% जमिनीमध्ये या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा अभाव आढळून येतो. त्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करणं महत्त्वाचं आहे. आता याच्यानंतर जो सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तो आहे मॅंगनीज. आता मॅंगनीज पण काय करतं की हरितद्रव्यांची निर्मिती करण्यात एक महत्त्वाचा वाटा त्याचा असतो. तर साधारणतः चुनखडीयुक्तमध्ये याचं जे प्रमाण आहे ते कमी आढळतं, त्यामुळे काय होते, हरितद्रव्य कमी पडतात. त्यामुळे पिकावरच्या पानावर जर तुम्ही बघितला तर या फोटोमध्ये बघा, तर याच्यामध्ये आंतरशिरा भागातील भाग सोडून फक्त शिरांचा भाग हिरवा दिसतो आणि पानावर तांबूस काळे ठिपके दिसतात. प्रथम लक्षण जे याच्यावर आहे हे शेंड्याकडील पानावर दिसतात. आता याच्यानंतर जे चौथं जे आहे ते आहे तांबे, ज्याला आपण कॉपर म्हणतो. तर तांब्याचा वापर का करावा? तर तांबे हे साखर निर्मितीमध्ये अतिशय महत्त्वाचं काम करत असतं. लोहाचा वापर जर आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे व्हावा तर त्याच्यासाठी आपल्याला तांबे लागतं. तर लोह व्यवस्थित चालायचं असेल तर तांबे आपल्याला अन्नद्रव्य महत्त्वाचं आहे. आता तांब्याचं प्रमाण गरजेपेक्षा जास्त झाल्यास पिकामध्ये काय होतं ते आपण या फोटोमध्ये बघा. ऊस पिकासाठी तांबे अन्नद्रव्याची कमतरता झाल्यास पिकाचा वाढीचा वेग कमी होतो, पानाच्या कडा गुंडाळल्या जातात आणि पाने वाळतात. जुन्या पानात गर्द तपकिरी काळ्या रंगाचे ठिपके होतात आणि पाने पिवळी पडून काही दिवसांनी पांढरे होतात आणि नंतर ते कोमाजून मरतात. महाराष्ट्रातील जमिनीमध्ये तांब्याचे प्रमाण चांगल्या प्रकारे आढळते, त्यामुळे याचा वापर गरजेनुसार करणं आपल्याला आवश्यक आहे. आता याच्यानंतर जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे ते आहे बोरॉन. आता बोरॉन काय करतं तर पेशींची वाढ चांगल्या प्रकारे करते आणि पेशींचं विभाजन चांगल्या प्रकारे करते, त्यामुळे बोरॉन हा अतिशय महत्त्वाचा सूक्ष्म अन्नद्रव्य यामधला मानला जातो. तर आवश्यकतेनुसार साखरेची जी हालचाल किंवा अंतर्गत प्रवाह त्याचा होतो त्याच्यासाठी बोरॉन अतिशय महत्त्वाचा. तर बोरॉन काय करते ते कॅल्शियमला विद्राव्य स्थितीत ठेवण्यास मदत करतं आणि त्याचं स्थलांतर करण्यास सुद्धा मदत होते. परिणामी काय होतं, त्यामुळे पाण्याचं नियंत्रण चांगल्या प्रकारे होतं, त्यामुळे पाणी आपल्याला पिकाला गरजेनुसार ते चांगलं पुरवतं. तर आता ऊसामध्ये बोरॉनची कमतरता आढळल्यामुळे काय होतं, आता या फोटोमध्ये बघा, तर ऊसाची वाढ खुंटते आणि ऊस उत्पादन कमी मिळते. बोरांची कमतरता भासल्यास ऊसाचा शेंडा पिवळा पडतो, नंतर तो तांबूस काळा पडून वाळतो आणि शेंड्याकडील कोवळ्या पानावर पाण्याचे पारदर्शक लहान ठिपके दिसतात. पुढे हे ठिपके पानापासून तुटल्यासारखे वाटतात आणि ऊसाची कोवळी पाने आपली छोटी अरुंद आणि पिवळी दिसतात. तसेच याच्यामुळे मुळे सुद्धा खराब होतात, रसाची प्रत खराब होते, परिणामी उत्पन्नच आपलं कमी होऊन जातं. शक्यतो काळ्या ज्या जमिनी आहेत महाराष्ट्रातल्या त्याच्यामध्ये बोरॉन चांगल्या प्रकारे काम करतं किंवा ती माती बोरॉनला चांगला प्रतिसाद देते. त्यामुळे तुम्ही ऐकलं असेल की काळ्या जमिनीमध्ये ऊसाचं उत्पादन इतर जमिनीपेक्षा चांगलं निघतं, तर त्याला कारण जे आहे ते बोरॉन आहे. आता याच्यानंतर जो आहे तो मॉलिब्डेनम आहे. मॉलिब्डेनम काय कार्य करतो हे आपण तुम्हाला सांगतो. आता मॉलिब्डेनम जे आहे ते नत्राचं स्थिरीकरण जे आहे ते मुळात जे काटे असतात त्याच्यामध्ये नत्राचं स्थिरीकरण करण्यात महत्त्वाचं कार्य जे आहे ते मॉलिब्डेनम करत असते. त्यामुळे काय होते की नायट्रेटचं जे विभाजन होतं त्याच्यामध्ये याचा हातभार सगळ्यात जास्त असतो. तसेच मॉलिब्डेनममुळे पिकामध्ये जे लोह आहे त्याची उपयुक्तता जास्त वाढते. तसेच इतर अन्नद्रव्यामुळे जे अन्नद्रव्यावर विषारी परिणाम होतात ते होण्यापासून वाचवण्यासाठी मॉलिब्डेनम हे खूप महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे. तर त्याच्या कमतरतेमुळे पिकावर काय परिणाम होतात ते बघूया. आता हे फोटो तुम्ही बघा.
तर पानाच्या दोन शिरात फिकट हिरव्या किंवा पिवळ्या रंगाचे ठिपके दिसतात. पानाच्या कडा गुंडाळतात आणि पाने मलूल होऊन त्याचं वाळून जातात. तर आता ही सूक्ष्म अन्नद्रव्ये आज जे आपण बघितले किंवा जे सगळे अन्नद्रव्ये आपण जे बघितले त्यातली ही सूक्ष्म मायक्रोन्यूट्रन्स जे आपण त्याला म्हणतो, तर याचा परिणाम किंवा याचा वापर हा कोणतं मायक्रोन्यूट्रन कमी आहे तेच आपण वापरत जावा, नाहीतर एखाद्याची कमतरता असते आपण सगळंच फवारत जातो, मग ते हार्मोन्समध्ये बदल होतात पिकाच्या आणि त्याचा वेगळाच काहीतरी परिणाम आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे ज्याची आवश्यकता आहे तेवढंच मायक्रोन्यूट्रन्स फवारा, एकच कमी आहे आणि सगळेच फवारून बसता असं करू नका, त्यामुळे तुमचा खर्च पण वाढतो. आणि शक्यतो हे मायक्रोन्यूट्रन्स जे आहे हे फवारणीमधून द्या, कारण ज्यावेळी ते पानावर पडतात त्यावेळी ते पानाद्वारे गेल्यामुळे काय होते, त्याचा परिणाम जो चांगला आहे दिसून येतो आणि ते पानाद्वारे चांगलं म्हणजे कार्य करतात आणि पिकाला त्याची चांगली मदत होते. तर आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती हवी ते सुद्धा मला कळवा. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.